लहुजी वस्ताद साळवे लहुजी वस्ताद साळवे आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी.
अमर रहे. अमर रहे. विजय असो. विजय असो. विजय असो.
आज अ, आजचे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची एकशे चव्वेचाळीस पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि मातंग जो पुण्यातील, आपल्या पुणे शहरातील जो सं- संबंध सकल मातंग समाज असेल, पुणे शहर जिल्हा मातंग समाज असेल, या सगळ्यांना अ, एक आवाहन करतो की या क्रांतिकारकांच्या पुण्यभूमीत आपण जन्माला आलो आहोत, तर त्यांनी जे केलेलं कर्तृत्व आहे, त्यांनी जे केलेलं कार्य आहे, त्या कार्याप्रमाणे आपण देखील समाजासाठी अ, झटलं पाहिजे. समाजाच्या हितासाठी, समाजाला वेळोवेळी अ, अन्याय अत्याचार झाला तरी न्याय मिळवून दिला पाहिजे आणि एक अ, देशाचा नागरिक अ, म्हणून देशासाठी आपण कार्य केलं पाहिजे, एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय श्रीराम.
वाल्मिक समाज ब्रिगेड पंचायत की वती से भारतीय क्रांतिकारी लहुजी साळवे उनको विनम्र अभिवादन, भाव भाव भावपूर्ण श्रद्धांजली.